अनेक का अविनाश राणेंच्या बरोबर शिवसेनेत प्रामुख्याने काम केलं त्यानंतर शिवसेनेत घेण्यासाठी दादांना पुढाकार घेतला दादांच्या तिन्ही लोकसभेमध्ये कार्य करत असताना एक समन्वय म्हणून जो सुनील आपल्या सगळ्याला परिचित आहे कुठं काही मैत दादा कुठल्या काही पक्षात झालं तर सुनील भाऊ त्या ठिकाणी पुढे येतो आणि असा हा कार्यकर्ता आणि त्याच्या या ठिकाणी पत्नी त्यांना या ठिकाणी उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोनिका ताईंना दिली ज्या मोनिका ताई मनसरच्या बेंढ्यांच्या कन्या आणि बांधिलींची सोन अशी ही उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे मी आपल्या सर्वांच्या वतीनं मोनिका ताईंना विनंती करतो की त्या या ठिकाणी मतदारांना अभिवादन करतील माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब माननीय माजी खासदार शिवाजीराव आडराव पाटील माननीय आमदार महेशदादा लांडके माननीय देवेंद्र शेठशहा आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बंधू भगिनींनो आज साहेब आणि दादांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आणि नगर अध्यक्ष नगराध्यक्षपदाची उमेदवारी मला दिली त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानते मी मोनिका सुनील बांधकिले बेंडे म माझ माहेर मंचर सासरही मंचर त्यामुळे मला इथल्या समस्या माहिती आहे त्यामुळे आणि आत्ता प्रचाराच्या दरम्यान मी त्या समस्या जवळून समजून घेतल्या साहेब आणि दादांनी मंचर शहरात जवळजवळ दीडशे कोटीची कामे केली त्यामध्ये ऑडिटोरियम असेल बाजार तळ असेल गार्डनचे काम असेल रस्ते असतील ही विकास कामे त्यांनी केली पण अनेक प्रश्न अजून मनसरमध्ये आहेत मी नगराध्यक्ष झाल्यावर माझं पहिले काम म्हणजे माझ्या डोक्यात बऱ्याच संकल्पना आहेत त्या मी थोडक्यात सांगते महिलांची सुरक्षा असेल आता गंभीर प्रश्न चाललेला आहे तो असेल परत मध्ये एकत्रित भूमिगत गटार गद, बांधणे करण्यात येईल अशा बऱ्याच योजना आहेत यासाठी आम्हाला तुमची साथ पाहिजे मी आणि माझ्या समवेत असणारे सतरा उमेदवार यांना प्रचंड बहुमताने तुम्ही दादा आणि साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी असेल दादा आणि साहेब यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही असे काम आम्ही करू म्हणून मायबाप जनतेला मी पुन्हा एकदा सांगते की मी आणि माझ्या सतरा उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा आम्हाला एक संधी जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी